बैठक खोली हे आपल्या कुटुंबाचा आरसा असतो. घरातील प्रथमदर्शनी जागा असल्याने घराचे व घराच्या व्यक्तीबद्दलचे मत ते बैठक खोलीवरून ठरत असते. तर जाणून घेऊया बैठक खोली कशी असावी व काय असू नये. नमस्कार, जय हरी विठ्ठल. मी अरुणा राजूरकर. बैठक खोलीतील फर्निचर दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडे असावी की जेणेकरून आपला चेहरा उत्तर किंवा पूर्वेकडे असेल. जर दिवाण ठेवायचा असल्यास आपलं मस्तक दक्षिणेकडे असेल असे ठेवावे आणि ईशान्य दिशा ही रिकामी ठेवायची. जर ठेवायचं असल्यास तुम्ही देवाचा एक फोटो तिथे लावू शकता. आणि घड्याळ घड्याळ हे पूर्व किंवा उत्तर भिंतीला असावी. T V T V unit तुम्ही आग्नेयकडे करू शकता आणि पुस्तकांची सेल्फ ठेवायची असल्यास ते तुम्ही दक्षिणकडे करू शकता. आणि बैठक रूममध्ये काय असू नये तर पशुपक्षींचे फोटो, हिंस्त्र प्राण्यांचे फोटो आणि युद्ध करणारे असे काही फोटो तुम्ही बैठक खोलीत लावू नये, यांनी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. धन्यवाद.